बघ, खरं तर एक मरकडवाडीचाच इश्यू नाही आहे, महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावामध्ये हा इश्यू निर्माण झालेला आहे. जनतेच्या मनात अजूनही आलेलं सरकार हे जनतेच्या मनातलं नाही, जनतेच्या मतातलं नाही. सरकार कसं आलं हेच लोकांना अजूनही महाराष्ट्रात संभ्रम आहे. त्यामुळे अनेक गावामध्ये ग्रामसभेचे ठराव घेण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे महाराष्ट्रात आणि याची दखल मुख्यमंत्री काय घेणार, याची दखल माननीय निवडणूक आयोग आणि माननीय सुप्रीम कोर्ट यांनी याची दखल घेतली पाहिजे. हा असंतोष लोकशाहीमध्ये या पद्धतीचा निर्माण होणं, दिवसाढवळ्या लोकशाहीचा खून होणं, याची दखल या निमित्तानं या दोन्ही संस्थांनी घेतली पाहिजे, या संविधानिक संस्थांनी घेतली पाहिजे. ही भूमिका आता महाराष्ट्राच्या जनतेची आहे आणि म्हणून या पद्धतीच्या ठरावाची मोहीम आणि मॉक पोलिंगचं दृष्टिकोन ठेवून लोक काम करतात, तर याची दखल घेतली गेली पाहिजे. ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे. अजूनही त्यांचा कुठला प्रोग्राम आलेला नाही, आला की आम्ही तुम्हाला कळवू. मला एक कळत नाही, प्रश्नच तुम्ही असा विचारला की त्या प्रश्नाचं तुम्हीच उत्तर दिलं पाहिजे असं मला वाटतं. कारण की मूळ प्रश्न असा आहे की आताच ते जो पहिला प्रश्न विचारला त्या प्रश्नावरच मी सांगतो की जनतेच्या भावना आहेत की हे जे सरकार आहे जनतेच्या मतातलं नाही, आमची मतं चोरली गेलेली आहेत. रात्री 76 लाख जे मतं वाढली तिथंच हा सगळा सगळी डाळ काळी झालेली आहे. त्यामुळे लोकांच्या भावना आहेत आणि जनभावना मांडणं त्याच्यासाठी हे सभागृह आहे, त्यानिमित्तानं हे विधानसभा आहे, त्यानिमित्तानं लोकसभा आहे आणि त्या दृष्टिकोनातून जनभावना मांडण्याचं काम आम्ही काल केलेलं आहे. आम्ही निवडून आलेले आमदार आहोत. आता विधानसभेतही ही लढाई आम्ही लढू आणि रस्त्यावरची लढाई लढू. त्यामुळे आज जो काही प्रोग्राम होता त्या आधारावर आज आम्ही सगळ्या आमदारांनी शपथ घेतलेली आहे. विधानसभा अध्यक्षाचं फॉर्म भरायची आखरी वेळ होती 12 वाजता. आम्ही 11:30 वाजता माननीय मुख्यमंत्र्यांना भेटलो. आमचं महाविकास आघाडीचं एक डेलिगेशन आम्ही त्या ठिकाणी होतो. महाराष्ट्रामध्ये परंपरा राहिलेली आहे की विधानसभेचं अध्यक्षपद हे निर्विरोध निवडून आलं पाहिजे आणि ती परंपरा कायम राहावी या दृष्टिकोनातून आम्ही त्यांना भेटलो आणि त्यांच्या महाराष्ट्रातल्या परंपरा राहिलेल्या आहेत त्याप्रमाणेच विधानसभेचं कामकाज व्हावं, त्या पद्धतीचं अपोजिशन आणि सत्तापक्ष या पद्धतीच्या व्यवस्था बनून राहिल्या पाहिजेत. म्हणून विधानसभा अध्यक्षपद हे बिनविरोध व्हावं ही आपली परंपरा राहिलेली आहे.
त्याच्यामुळे त्या परंपरेप्रमाणे फॉर्म पण आम्ही भरायचा नाही असं ठरलेलं होतं आणि त्याच्यामुळे आम्ही आज फॉर्म भरलेला नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयांना आम्ही सांगितलं की विरोधी पक्ष नेता याबद्दलची पण एक व्यवस्था या ठिकाणी असली पाहिजे. उदाहरणार्थ आम्ही त्यांना सांगितलं की दिल्ली याच्यामध्ये 3 आमदार होते भाजपचे, तरी त्या ठिकाणी आपने विरोधी पक्ष नेता बीजेपीचा तयार केलेला होता आणि विधानसभेचा उपाध्यक्षाचं पद हे विरोधी पक्षाकडे असतं, त्यामुळे या दोन्ही जागा विरोधी पक्षाकडे मिळाव्यात अशी भूमिका आम्ही त्यांच्यासमोर मांडली आणि त्यांनी सकारात्मक उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे उद्या होणाऱ्या विधानसभा अध्यक्षाची निवडणूक ही बिनविरोध होणार.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838339 505 किंवा 8080817454, मुंबई 838339 503 किंवा 9653187478.